नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. पश्चिम महाराष्ट्रातील बित्तम बातमी सोबतच माहितीपूर्ण कार्यक्रम आणि मुलाखतींसाठी संवाद लाईव्ह टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. ज्या खाकी वर्दीची एक वेगळीच शान असते, ज्या खाकी वर्दीचा धाक गुन्हेगारांना असतो, अशी खाकी वर्दी चोरीला गेल्याची धक्कादायक घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गोविंद ओमासे यांची खाकी वर्दी त्यांच्या घरून चोरीला गेली आहे. विशेष म्हणजे याच गोविंद ओमासे यांना एका राजकीय पक्षाच्या बहाद्दरानं तब्बल 6,20,000 रुपयांना गंडा देखील घातलाय. पोलीस अधिकाऱ्याच्या बाबतीत अशा घटना घडल्यानं अहमदनगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या शेवगाव तालुक्याचे पोलीस उपनिरीक्षक गोविंद ओमासे यांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. ही फसवणूक शेवगाव येथील शिवसंग्राम पक्षाचे तालुकाध्यक्ष नवनाथ इसरवाडे यांनी केल्याचं पुढं आलं असून पोलीस उपनिरीक्षक ओमासे यांना तब्बल 6,20,000 रुपयांना गंडाही घालण्यात आलाय. नवनाथ इसरवाडे यांनी सुरुवातीला गोविंद ओमासे यांना आपण आमदार विनायक मेटे यांचे नातेवाईक असल्याचं सांगितलं. एवढंच नाही तर नवनाथ इसरवाडे यांनी साथीदाराच्या मदतीनं ओमासे यांना फोन करून विनायक मेटे यांचा हुबेहूब आवाज काढत वेळोवेळी पैसे देखील मागितले. विशेष म्हणजे फसवणुकीची घटना ताजी असतानाच याच पोलीस उपनिरीक्षक गोविंद ओमासे यांची खाकी वर्दी चोरीला गेलीय. गोविंद ओमासे यांनी आपल्या राहत्या घरी जुनी खाकी वर्दी ठेवली होती. ही वर्दी काही अज्ञात इसमांनी चोरून नेलीय. या प्रकरणी देखील शेवगाव पोलीस ठाण्यात आता चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Chaitanya Chaukar, Sanvad live TV, Ahmednagar.
Shevgaon police स्टेशनमध्ये गदेवाडीचे नवनाथ इसरवाडे यांच्या विरुद्ध पोलीस निरीक्षक ओमासे यांच्या तक्रारीवरून 420 आणि इतर कलमाखालील भादवीचे कलमाखालील गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांच्यामध्ये त्यांनी एक आमदार आहे असा भासून दुसऱ्याला फोन करून त्यांच्याकडून काही फसवणूक किंवा इतर प्रकारचे काम करत आहे असा हे FIRवरून दिसून येत आहे. यांची तपास जे आहे FIRची ते LCBकडे वर्क करण्यात आलेली आहे. त्यानंतर एक चोरीचे गुन्हा पण अननोन पर्सनच्या विरुद्ध दाखल झालेला आहे, ज्यांच्यामध्ये PI Omase यांचे युनिफॉर्म जे आहे ते आणि त्यांचे इतर आर्टिकल्स ते चोरीला गेलेले आहे. आणि यांच्यामध्ये पण जे संशय व्यक्त केले जातात की यांचेच रोल असावा असा प्रकारचे संशय आहे. हे दोन्ही गुन्हा जे आहे LCBकडे वर्क करण्यात आलेला आहे. बरोबर आहे, त्याच्यामध्ये ते काही पैसे त्यांनी स्वतः दिलेले आहे, काही 2-3 जे आहे त्यांच्या ओळखीचे त्यांच्याकडून दिलेले आहे असं FIRमध्ये आलेलं आहे. आणि हे FIRचे तपास जे आहे तिथले लोकल लेवलचे तक्रार असल्यामुळे ते LCBकडे वर्क करण्यात आलेलं आहे. तपासांती आपल्याला यांच्यामध्ये फायनल काय आहे ते निष्कर्ष काढता येईल.
एकीकडे चोरी, फसवणूक यासारख्या गुन्ह्यांचा तपास करत पोलीस आरोपींना गजाआड करतात, मात्र अहमदनगर जिल्ह्यात पोलीस अधिकाऱ्याचीच फसवणूक होऊन चक्क खाकी वर्दीच चोरीला गेल्यानं उलटसुलट चर्चेला मात्र उधाण आलंय.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. संवाद लाईव्ह टीव्हीसाठी महाराष्ट्रातील विविध भागात प्रतिनिधी नेमणे आहेत.
पुणे, सातारा, सांगली, सोलापूर,
कोल्हापूर, ठाणे, मुंबई,
हवेली, आंबेगाव, मंचर, जुन्नर
हडपसर, पिंपरी आणि भोसरी
या भागात संवाद लाईव्ह टीव्हीसाठी प्रतिनिधी नेमणे आहेत.
पत्रकारिता क्षेत्रातील किमान 3 वर्षांचा अनुभव आवश्यक.
इच्छुकांनी आजच संपर्क साधा. मोबाईल क्रमांक 9665962992.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.